राज्यभरामध्ये सध्या सोलापूर जिल्ह्यामधील अनगर नगरपंचायत निवडणुकीची जोरदार चर्चाही सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे माजी आमदार राजन पाटील यांच्या आतापर्यंतच्या बिनविरोधच्या परंपरेला राष्ट्रवादी Congress च्या उज्ज्वला थिटे यांनी आव्हान दिलं होतं. मात्र थिटे यांनी आपणाला अर्ज भरण्यासाठी जाऊ दिलं जात नसल्याचा राजन पाटील यांच्यावरती आरोप केला आहे. त्यानंतर कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये उज्ज्वला थिटे यांनी उमेदवारी अर्ज भरलाय, मात्र छाननीमध्ये त्यांचा अर्ज हा बाद झालाय. थिटे यांचा अर्ज बाद होताच नगरपंचायत कार्यालयासमोर माजी आमदार राजन पाटील समर्थकांनी मोठा जल्लोष केलाय. यावेळी राजन पाटील यांचे थोरले चिरंजीव विक्रांत उर्फ बाळराजे पाटील यांनी थेट उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना थेट आव्हान दिले. यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा एकेरी उल्लेख केलाय. अजित पवार, तुम्ही सगळ्यांचा नाद करा पण अनगरकरांचा नाही, असं वक्तव्य त्यांनी केले. त्यांच्या वक्तव्याचा व्हिडिओ social मीडियावरती व्हायरल झाल्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून बाळराजे पाटील यांच्यावर जोरदार टीका केली जाते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून बाळराजे पाटील यांच्या वक्तव्याचा निषेधही केला जात असतानाच आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आणि अजितदादांचे पुतणे रोहित पवार यांनी देखील बाळराजे पाटील यांच्या वक्तव्यावरून थेट राजन पाटील यांच्यावरती निशाणा साधलाय. रोहित पवार यांनी एक्सवरती पोस्ट करत म्हटलंय की, आदरणीय राजन पाटील साहेब, आपण ज्येष्ठ नेते आहात, आपला नेहमीच आदर आहे, परंतु काल आपल्या चिरंजीवाचा अजितदादांवर एकेरी भाषेत टीका करणारा व्हिडिओ बघून अत्यंत वाईट वाटलं. आपण स्वतः एकत्रित राष्ट्रवादीमध्ये सत्तेत असताना सुद्धा कधी अशी भाषा विरोधकांविरुद्ध वापरली नाही. ज्या सत्तेच्या जीवावर अंगात मस्ती येते ती सत्ता येते आणि जातही असते. आपल्या चिरंजीवांना कदाचित माहीत नसेल, महाचोरीच्या जीवावर भाजपचे उभे राहिलेले सत्तेचे इमले कधी कोसळतील हे सांगता येत नाही. त्यामुळे त्यांना म्हणावं, बोर्ड दमानं घ्या. असो, भाजपच्या नादी लागल्यावर राजकीय संस्कृती आणि महाराष्ट्र धर्माचा विसर पडतोच. आपण त्यांना योग्य ती समज द्याल ही अपेक्षा, अशा शब्दात रोहित पवारांनी काका अजित पवारांचा एकेरी उल्लेख केल्याच्या प्रकरणावरून राजन पाटील यांच्या मुलासह भाजपवरती निशाणा साधलाय.